नमस्कार मंडळी, आज आम्ही बनवतो केळ्याचे वेफर. आमच्या बागेतच झाड होता, तर त्या भाजीसाठीच खास लावलेला केळीची भाजी. तर आज आम्ही त्याचे वेफर बनवतो. हे बघा, तेल गरम झालेला, त्याच्यात केळी टाकलेली आहे आणि ही ताटली आम्ही तेल उडवता नाही आमच्या अंगावर, म्हणून ही ताटली टाकला. प्रोसेस चालू आहे त्याची. बघूया आज कसे बनतात. काकी बनवता माझी वेफर. <clears throat> या हा हळदीचा पाणी, हळदीचा पाणी त्याच्यात टाकायचा, म्हणजे कलर पण येतलो आणि टेस्ट पण येतली. पहिल्यांदा बनवताव, बघूया आता कसे होतात. यो आमचो नो खावक बसलो, एका असलाच खा नाव या. आता आपण भेटाया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.